आपलं स्वागत आहे Satark24tas24 Batmyaमध्ये. आजची बातमी उस्मानाबाद धाराशिव शहरातील. आज दिनांक 5 नोव्हेंबर 2025 सकाळी 10 ते 11 वाजेच्या दरम्यान एक हृदयद्रावक घटना अडत लाईन मार्केट यार्ड परिसरामध्ये घडलेली आहे, जो की विठ्ठल श्रीरंग काकडे या अडत दुकानामध्ये त्याच मालकाने गळफास घेतल्याची प्राथमिक माहिती समोर येत आहे. जो की हे अडत दुकान शासकीय गोडाऊन पुरवठा गोडाऊनच्या शेजारी विठ्ठल श्रीरंग काकडे या नावाने हा दुकान आहे, जो की येथे याच्या मालकानेच रात्री गळफास घेतले असल्याची माहिती मिळालेली आहे. जो की हा गळफास कर्जबाजारीपणामुळे घेतल्याची तेथील नागरिकाने असे सांगितले. प्राथमिक माहितीनुसार माहिती भेटत आहे, जो की याचा पुढील तपास पोलीस करत आहे. वेळीच पोलीसही घटनास्थळी दाखल झालेले आहेत, आपण पाहू शकताय व येथे ॲम्ब्युलन्सही आलेली आहे, जो की हे ॲम्ब्युलन्स शवविच्छेदनासाठी जिल्हा रुग्णालयामध्ये सदरील मृत्यू व्यक्तीस घेऊन जात आहे. तसेच याच्या काय आहे, गळफास घेतलेला आहे किंवा नाही याचा तपास पोलीस करतीलच. हे आम्ही आपल्यापर्यंत नक्कीच पोहोचवू की नेमका हा प्रकार कशामुळे घडला, का घडला व कधी घडला. तोपर्यंत पाहत राहा आमच्या चॅनलला व अद्याप आपण आमच्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा व या बातमीला शेअर करण्यास विसरू नका. Satark24tas24 Batmya bureau, मी altafshaikh, Osmanabad, Dharashiv.